रामकृष्ण हरी मंडळी, shree swami Samarth. यंदा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून शुक्रवारपासून श्रावणाची सुरुवात झालेली आहे आणि पहिला श्रावण सोमवार जो आहे तर तो अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. यंदा एकूण चार सोमवार आलेले आहेत. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपला श्रावण महिना जो आहे तर तो संपणार आहे. तर उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे आणि बऱ्याच जणांच्या मनामध्ये अनेक प्रश्न पडलेले आहेत. तर मग उपवास कधी करायचा किंवा कसा करायचा, उपवास कधी सोडायचा, उपवासाला भगर ज्याला आपण वरई म्हणतो तर वरईचे तांदूळ चालतात का, या दिवशी महिलांनी केस धुवावेत का, जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर शिवांची पूजा करावी का, या दिवशी महादेवांची पूजा कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, किंवा या दिवशी जर तुम्हाला पूजा करत असताना बेलपत्र मिळालं नाही तर तुम्ही पूजा कशी करावी, ज्यांच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर त्यांनी पूजा कशी करावी किंवा त्यांना शिवलिंग आणायचं आहे मग मनामध्ये अनेक शंका आहे तर अशाने कसं शिवलिंग घरामध्ये आणावं, आपल्या घरामध्ये कसं स्थापन करावं, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. जसं की बेलपत्र कसं व्हावं, कसं तोडावं हे देखील सांगणार आहे. महादेवांचा अभिषेक करत असताना कोणत्या चुका करायचा नाही, त्यासोबतच यंदाचा पहिला श्रावणी सोमवार आणि भावाचा उपवास एकत्रित आलेला आहे तर मग हा उपवास आपल्याला कसा करायचा आहे, कधी सोडायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा वेळ जर तुम्हाला जास्त वाटत असला तरी देखील हा जो व्हिडिओ आहे त्यामधून तुम्हाला सर्व महादेवांच्या पूजेसंबंधीच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंटमध्ये लिहा har har mahadev. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे. महिलांना प्रश्न असा पडतो की उपवास कसा करावा. उपवास करत असताना सकाळी उपवास धरायचा आहे, दिवसभर उपवास करायचा आहे, सायंकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शिवांची पुन्हा पूजा करून त्यानंतर आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करून पूजा करून त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. प्रदोष काल म्हणजे काय तर सायंकाळी साडेचार ते साडेसात या काळाला प्रदोष काल म्हटलं जातं. म्हणजे जवळपास दिवे लागण्याचे वेळेस यावेळेस आपल्याला पुन्हा एकदा भगवान महादेवांच्या शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी सोडायचा आहे आणि ज्यांचा नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास आणि श्रावणी सोमवार हे दोन्ही उपवास आहेत तर त्यांनी हा जो उपवास आहे तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आहे. कारण की भावाचा उपवास जो आहे तर तो संध्याकाळी सोडला जात नाही, दुसऱ्या दिवशी नागपंचमीची पूजा करून वारुळाची पूजा करून त्यानंतर उपवास सोडला जातो. तर तुमचा पहिला सोमवार आणि नागपंचमीचा भावाचा उपवास दोन्ही असतील तर तुम्ही एकोणतीस तारखेला मंगळवारी नागपंचमीची पूजा करूनच उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवासामध्ये बरेच जण उपवासाचे पदार्थ खातात, फळहार करून उपवास करतात, त्यामध्ये मीठ, तेल आणि तिखट खाल्लं जात नाही. तर या सोमवारच्या व्रताला खरं सांगायचं तर तेल, मीठ आणि तिखट अशा वस्तू खात नाहीत. बरेच जण या उपवासाला फक्त फळे खातात. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही अशा प्रकारे उपवास करू शकता. बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या तब्येतीला देखील सहन होत नाही, काहींना पित्तांचा त्रास होतो, तर त्यासाठी तुम्ही जसं सहन होईल त्या प्रकारे तुम्ही उपवास करू शकता.
तर मीठ जे आहे तर त्या उपवासामध्ये वर्ज्य करावं, तेल वर्ज्य करावं. अशा प्रकारे तुम्ही तेल, मीठ, तिखट सोडून देखील उपवास करू शकता. फक्त फलाहार घेऊन किंवा या दिवशी तुम्ही गोड पदार्थ खाऊन देखील उपवास करू शकता. या उपवासाला ज्याला वरी म्हणजे जे भगर वरीचे तांदूळ आहे तर ते देखील या उपवासाला चालत नाही. बऱ्याच ठिकाणी वरीचे तांदूळ म्हणजे भगर उपवासाला खाल्ली जात नाही सोमवारच्या. तर तुमच्याकडे देखील ही पद्धत असेल तर तुम्ही देखील खाऊ नका, कारण की आमच्याकडे सुद्धा भरी भगर म्हणजे वरीचे तांदूळ सोमवारच्या उपवासाला खाल्ले जात नाही. उपवास करायचं म्हणजे फक्त दिवसभर उपाशी राहून फक्त उपवास करणं असं नाही, तर तुम्ही उपवासासोबत देखील तुम्हाला भगवान महादेवांची उपासना आराधना देखील करायची आहे. दिवसभर पंचाक्षरी मंत्राचा जप म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप, त्यासोबतच महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. कालभैरव अष्टक देखील तुम्ही म्हणू शकता. सकाळी आणि संध्याकाळी भगवान शिवांच्या महादेवांच्या पिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे. उद्याची शिवामूठ जी आहे तर ती देखील तुम्हाला शक्य झाली तर महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही जलाभिषेक करून शिवामूठ वाहू शकता. फक्त उपवास करून चालत नाही, तर त्यासोबतच आपण काही सेवा देखील करायची आहे. उद्याची शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ आहे, तुम्ही घरामध्ये वाहिली तरीसुद्धा चालेल, तर त्या उपवासाचं आपल्याला पूर्ण फळ मिळत असतं. त्यासोबतच उपवास करत असताना आपल्या मनाची शुद्धी देखील तेवढीच महत्त्वाची असते, कारण की आपण उपवास केला आणि याच्या त्याच्या चाड्या केल्या, त्याच्याबरोबर वाईट वागलं किंवा वाईट विचार कुणाचा केला, सगळ्यांबरोबर वाईट बोलणं, भांडण, वादविवाद, तंटा अशा गोष्टी जर तुम्ही केल्या तर उपवासाचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी उद्या जर उपवास करायचा असेल तर कुणाशी वादविवाद करू नये, कुणाशी भांडण तंटा करू नये. उद्याचा उपवास महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी करत असतात. कुमारिका आपल्याला इच्छित वर प्राप्तीसाठी करत असतात. तर त्यासाठी उद्या आपल्या पतीसोबत भांडण करू नये, वादविवाद घालू नये. ज्यावेळेस आपला उपवास असतो तेव्हा मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. ज्यांना मौन व्रत बाळगणं आता जवळपास नव्याण्णव टक्के माणसांना होतच नाही, तर त्यांनी शक्यतो कमीत कमी बोलावे. आपला आचार विचार उद्या सात्विकच असावा. उद्या उपवास सोडत असताना बऱ्याच ठिकाणी मुळ्याची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. तुमच्याकडे देखील तशी पद्धत असेल तर मुळा खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवून तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडत असताना देखील काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. बरेच जण उपवास सोडत असताना कांदा लसूण देखील खात नाहीत. कांदा लसूण विहिरी जेवण बनवून उपवास सोडतात, तर सात्विक जेवण त्याला म्हटलं जातं. तर तुम्ही देखील शक्य असेल तर सात्विक आहार करूनच उपवास सोडू शकता. यासोबतच उद्या जेव्हा उपवास सोडत असताना मंगळवारी नागपंचमी देखील आहे आणि नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंडे, कानोले, पातोळ्या बनवल्या जातात. तर असे गोडाचे पदार्थ आणि सात्विक पदार्थ खाऊन देखील आपण उपवास सोडू शकतो.
ज्यांचा सोमवारचा फक्त उपवास आहे त्यांनी संध्याकाळी उपवास सोडावा. शिवांच्या मूर्तीवरती जलाभिषेक करायचा आहे, त्यानंतर आरती करायची आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. एका जागी बसून उपवास सोडायचा आहे, ताटाभोवती पाणी फिरवायचं आहे, त्यानंतर प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्याच्या अगोदर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. तर ही झाली उपवासासंबंधीची संपूर्ण माहिती. त्यानंतर उद्या महिलांनी केस धुवावेत का? उद्या महिलांनी केस धुवू नयेत, कारण की महिलांनी उद्या सोमवारच्या दिवशी जर केस धुतले तर सुवासिनी महिलांसाठी किंवा लग्न झालेल्या विवाहित महिलांनी घरामध्ये आर्थिक अडचणी येतात, पती संबंधच्या जे संबंध असतात तर ते संबंध देखील खराब होतात, खालावतात, त्यामध्ये देखील वादविवाद, भांडणे असं देखील व्हायला लागतं, एकमेकांमध्ये पटत नाही असं देखील होतं. तर त्यासाठी सोमवारच्या दिवशी केस धुवू नये असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तुम्हाला देखील शक्य झालं तर उद्या तुम्ही केस धुवू नका. तुम्हाला केस धुवायचे असतील तर आदल्या दिवशी केस धुतले तरी देखील चालेल. सोमवारच्या आदल्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. सोमवारच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी, गुरुवारी, शनिवारी केस धुतले जात नाही. या नियमांचं पालन देखील विवाहित महिलांनी अवश्य करावं. मासिक धर्म सुतक असल्यास पूजा कशी करावी? तर मासिक धर्म ज्यांना आहे तर त्यांनी मासिक धर्मामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. तुम्ही चौथ्या आणि पाचव्या दिवशी आपल्या डोक्यावरून स्नान करायचं आहे, त्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची असते. तुमचा जर चौथा दिवस असेल तर तुम्ही देवपूजा करू शकत नाही असा प्रश्न बरेच जण विचारतात, परंतु चौथा दिवस असला तर कोणतीही देवपूजा तुम्ही करू नये, अगर तुमचा उपवास असला तरी देखील. डोक्यांवरून स्नान स्नान करायचं आहे आणि घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही तुमच्या मिस्टरांकडून, मुलांकडून ही जी देवपूजा आहे तर ती करून घेऊ शकता. तुम्हाला कशालाही स्पर्श करायचा नाही. त्यांनी जर स्नान केलं असेल तर तुम्हाला किंवा घरातील इतर वस्तूंना स्पर्श न करता त्यांनी जी देवपूजा आहे तर ती करावी. घरामध्ये गोमूत्र किंवा गंगा गंगाजल शिंपडावा आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. उद्या स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये शक्य झालं तर गोमूत्र किंवा गंगाजल टाकून स्नान करा. भगवान शिवांना अभिषेक करत असताना गंगाजल वापरायचं आहे. सुतक असल्यास देखील तुम्ही घरामध्ये पूजा करू शकत नाही. मासिक धर्मामध्ये सुतकामध्ये फक्त तुम्ही उपवास करायचा आहे. मनोमन भगवान शिवांची उपासना आराधना करायची आहे. जेव्हा आपल्या मनाची देखील मनाने देखील आपण भक्ती करतो तेव्हा देखील ती पूर्ण फळाला जाते. उपवास केला, मनोमन तुम्ही नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी देखील तुम्हाला उपवासाचं पूर्ण फळ जे आहे तर ते मिळणार आहे. ही पूजा कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, तर प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर शिवलिंगाची साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, नक्की बघून तुम्ही पूजा करू शकत असता. तुम्ही ती सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते भगवान शिवांची पूजा केली जाते ते संध्याकाळी जो प्रदोष काल आहे त्या प्रदोष कालापर्यंत भगवान शिवांची पूजा केली जाते. तुम्हाला ज्या वेळेमध्ये शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. जसे की उद्या सकाळी सूर्योदयापूर्वी उठल्यानंतर तुमचे स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही रोजची देवपूजा कधी करता त्यावेळेस तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. याशिवाय बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की यासाठी पूजा मांडणीच करावी का? आपल्या देवघरामध्ये आपण पूजा केली तरी पण चालेल किंवा तुम्ही देवघरामध्ये जिथे रोज भगवान शिवांची महादेवांच्या पिंडीची पूजा करतात त्या ठिकाणी जर तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. शिवलिंग देवघरामध्येच ठेवत असताना सर्वात खालच्या पायरीमध्ये आपण शिवलिंग ठेवतो. त्यानंतर शिवलिंगाच्या डाव्या बाजूला आपल्याला माता अन्नपूर्णा म्हणजे पार्वतीचे रूप असलेली माता अन्नपूर्णाची मूर्ती ठेवायची आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कोणत्याही वेळेपर्यंत पूजा करू शकता. शक्य झालं तर सकाळीच तुम्ही ही पूजा करा. सकाळीसुद्धा जलाभिषेक करायचा आहे आणि संध्याकाळी उपवास सोडण्याच्या अगोदरसुद्धा तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे, तेव्हाच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर जलाभिषेक किंवा भगवान शिवांची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती आपण घेऊया. भगवान शिवांची पूजा करत असताना भगवान भोलेनाथांना फक्त तांब्यावर पाणी अर्पण केलं तरीसुद्धा चालतं. त्यांच्यासाठी सर्व वस्तूच असाव्यात किंवा तामझाम असावा असं काही नाही. आपल्या परीने आपल्या घरच्या परिस्थितीनुसार आपल्याला जे जे आहे ते मनोभावे अर्पण केले तर भोले शंकर स्वीकारतात. म्हणून त्यांना भोले बाबा किंवा भोळाशंकर असं देखील म्हटलं जातं. त्यासाठी तुम्ही मनापासून फक्त तांब्या भरून पाणी शिवपिंडीवरती वाहत राहा तरी देखील तुम्हाला जे पूर्ण फळ आहे तर ते व्रताचं मिळेल. आपण जेव्हा शिवलिंगावरती पाणी आपण शिवपिंडीवरती अर्पण करतो तेव्हा ते अतिशय मंद गतीने हळुवारपणे अर्पण करावं. घाईघाईने शिवपिंडीवरती पाणी अर्पण करू नये. उद्या श्रावण सोमवार आहे तर विशेष आहे तर त्यासाठी उद्या अभिषेक करत असताना पंचामृताने अभिषेक करू शकता. पंचामृताने अभिषेक करणं शक्य नसेल तर कच्च्या दुधाने अभिषेक करू शकता. कच्च्या दुधाने अभिषेक करत असताना तुम्ही जेव्हा दुधाने अभिषेक करता त्यावेळेस तापवलेलं दूध आपल्याला वापरायचं नाही किंवा पॅकेटमधलं दूध देखील आपल्याला वापरायचं नाही. कच्चं गाईचं दूध तुम्ही वापरू शकता. तुम्हाला गाईचं दूध नाही मिळालं तर म्हशीचं मिळालं तरी देखील चालेल, परंतु ते कच्चं असावं. तापवलेलं दूध शिवलिंगावरती वापरू नये, कारण की शिवलिंग जे असतं तर त्यामधून शिवलिंगामधून भरपूर प्रमाणामध्ये ऊर्जा जी आहे तर ती बाहेर पडत असते. त्यामुळे त्या शिवलिंगाला शांत ठेवणं तेवढंच गरजेचं असतं आणि त्यासाठी त्यावरती थंड वस्तू वाहिल्या जातात. त्यासाठी कच्चं दूध आपल्याला त्यावरती व्हायचं आहे. दूध वाहत असताना किंवा पंचामृत वाहत असताना ते तांब्याच्या भांड्यामध्ये, तांब्याच्या ग्लासमध्ये, तांब्याच्या किंवा तांब्याच्या पळीने व्हायचं नाही. जेव्हा आपण पंचामृताने दुधाने अभिषेक करतो त्यावेळेस तुम्ही इतर भांड्यांचा, इतर वस्तूंचा वापर करा. जसे की चांदीचा पेला तुम्ही वापरू शकता. परंतु जे काही पूजा करत आहात तर ती पूजा करत असताना दूध, दही अशा ज्या नाशवंत वस्तू तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवल्यानंतर त्या खराब होतात, त्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून त्याचा अभिषेक करू नये. त्यानंतर तुम्ही पाणी असेल तर पाणी तांब्याच्या भांड्यातून अवश्य अभिषेक करावा, कारण की त्यामुळे त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करत असताना ते सोमवारी कधीही तोडू नये, त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तोडून आणू शकता. शिवरात्री, सोमवारी अशा दिवशी आपल्याला बेलपत्र तोडायचं नसतं. बेलपत्र वाहत असताना बेलपत्र कधीही उलटं अर्पण करावं. बेलपत्राचा गुळगुळीत भाग भगवान शिवाच्या शिवपिंडीवरती येईल अशा प्रकारे अर्पण करायचे.
बेलपत्राच्या कडेला जी गाठ असते तर ती देखील देठाची गाठ आपल्याला काढायची आहे. त्यानंतर बेलपत्र उलटं व्हायचं आहे. बेलपत्र तोडत असताना कात्रीचा वगैरे वापर करायचा नाही, हाताने आपल्याला बेलपत्र तोडायचं आहे. या नियमांचं पालन करून तुम्ही बेलपत्र भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न असा असतो की त्यांनी बेल त्यांना बेलपत्र मिळत नाही, तर बऱ्याच जणांना बेलपत्र मिळत नाही. अशाने भगवान शिवांची पूजा करत असताना फक्त एक तांब्या भरून पाणी देखील घातलं तरी पण चालेल. बेलपत्र असावंच असं काही नाही, कारण की ज्यांना मिळत नाही त्यांनी काय करायचं, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, परंतु या दिवशी तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल तर मंदिरात जा, तिथे इतर व्यक्तीने जे बेलपत्र वाहिलेलं असेल तर ते बेलपत्र तुम्ही घेऊ शकता, पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ शकता आणि पुन्हा ते तुम्ही स्वतः भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. असं केल्याने देखील तुम्हाला काहीही दोष लागणार नाहीत, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही, ते शिळं मानलं जात नाही. त्यासाठी वाहिलेलं बेलपत्र जे आहे तर ते धुवून पुन्हा वापरता येऊ शकतं. आज बेलपत्र वाहिलं आहे तर ते तुम्ही धुवून पुन्हा देखील वाहू शकता. पूजेमध्ये तुम्ही सकाळी बेलपत्र वाहिलं तर ते पुन्हा धुवून तुम्ही संध्याकाळी देखील बेलपत्र डबल वाहू शकता. बेलपत्र वाहण्याचे हे नियम आहेत. भगवान महादेवांची पूजा करत असताना ती एकत्र कुटुंबाबरोबर केली जाते. त्यासाठी भगवान महादेवाची पूजा करत असताना सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्यानंतर महादेवांची पूजा करायची आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. आपल्या घरातील जी अन्नपूर्णा माता असते ती माता पार्वतीचंच एक रूप असतं, त्यासाठी अन्नपूर्णा मातेची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. या मातेला आपल्याला या दिवशी सौभाग्यवान देखील अर्पण करायचं आहे. तुम्ही एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची ओटी देखील भरू शकता, कुलदेवतेची ओटी देखील भरू शकता. महादेवाची पूजा करत असताना मनामध्ये नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणावं, स्त्रियांनी नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. घरामध्ये शिवलिंग ठेवावं का? तर बरेच जणांना घरामध्ये शिवलिंग ठेवण्यासाठी सुद्धा भीती वाटते. तर बघा, घरामध्ये शिवलिंग असल्यानंतरच ते देवघर पूर्ण होत असतं असं देखील म्हणतात. घरामध्ये शिवलिंग ठेवत असताना ते अंगठ्यापेक्षा मोठं शिवलिंग ठेवू नये. शिवलिंगाची उंची अंगठ्यापेक्षा बारीक असावी, कारण ते असं मानलं जातं की शिवलिंगामधून भरपूर सारी ऊर्जा बाहेर पडत असते. आपल्या घरामध्ये तेवढ्या सेवा जमत नाही, त्यासाठी मंदिरामध्ये मोठ्या आकाराचे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात, कारण की तिथे तेवढ्या सेवा घडत असतात, त्यामुळे त्यातून ती ऊर्जा बाहेर पडते तर ती शांत होते. आपल्या घरामध्ये तेवढं करणं शक्य होत नाही, त्यामुळे शिवलिंगामधून पडणारी ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरली तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या घरावरती होतो. त्यासाठी घरामध्ये शिवलिंग ठेवत असताना ते कमी उंचीचं घ्यावं. शिवलिंग घरामध्ये असेल तर त्याचा दिवसातून एकदा तरी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला बाकी कशाने नाही शक्य झालं तर पाण्याने अभिषेक आपल्याला दिवसातून एकदा तरी नक्की करायचा आहे. शिवलिंग घरात असेल तर मासिक धर्मामध्ये वगैरे स्त्रियांनी शिवलिंगाला स्पर्श करू नये, देवघरामध्ये प्रवेश करू नये, कारण की शिवलिंग म्हटल्यानंतर घरामध्ये जास्त पवित्रता आपल्याला जपायला पाहिजे.
जास्त पवित्रता जपून घरामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग कुठे ठेवायचं तर ते मी अगोदर तुम्हाला सांगितलेलंच आहे. देवघरामध्ये नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो ठेवू नये, कारण की जर का फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, कारण की महादेव फोटो हा स्मशानामध्ये असतो. तसेच घरामध्ये महादेवांची मूर्ती ठेवू नये. महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. घरामध्ये महादेवांची पिंड ही अडीच ते तीन इंचापर्यंतच असावी. शिवाय पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम, दगडी नसेल तर तुम्ही पितळेची पिंड देखील ठेवू शकता. महादेवाच्या पिंडीवरती नाग असावा, नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा, फक्त महादेवांची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरामध्ये नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते असं देखील सांगितले जाते. एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरामध्ये ठेवू नये असं शिवपुराणामध्ये म्हटले. म्हणून जर आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ती बाजूला करा. एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या. जास्तीचे शिवलिंग मंदिरामध्ये नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जित करा. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवांची पिंड असावी. लोकांचा गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, परंतु महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, देवघरामध्ये असावी. तुळशीमध्ये असतो तो शालिग्राम. शालिग्राम हे महाविष्णूचंच एक प्रतीक आहे आणि भगवान शंकरांना तुळस ही अजिबात वाहिली जात नाही. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जात नाही. त्यासाठी शिवलिंग तुम्ही शिवपिंड तुळशीमध्ये ठेवलेली असेल तर ती त्वरित बाजूला करा. तुळशीमध्ये शिवलिंग कधीही ठेवू नये. तुळशीमध्ये शालिग्राम ठेवला जातो. भगवान शंकरांच्या पिंडीवरती आपण जे अभिषेक करतो ते पाणी काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. बघा, आपण जेव्हा गणपती बाप्पांच्या किंवा इतर देवतांच्या मूर्तीवरती अभिषेक करतो तेव्हा ते तीर्थ म्हणून ग्रहण करत असतो, परंतु शिवपिंडीवरती आपण जे अभिषेक करतो तो तीर्थ म्हणून कधीही ग्रहण करत नाही. त्याशिवाय आपण जे अभिषेक केलेलं जे काही पाणी आहे तर ते तुळशीमध्ये चुकून देखील टाकायचं नाही, कारण की महादेवाचं आणि तुळशीचं पटत नाही. त्यासाठी जे काही पाणी आहे तर ते तुळशीमध्ये न घालता इतर झाडांना घालायचं आहे. अशा ठिकाणी टाका की ज्या ठिकाणी कुणाचाही पाय लागणार नाही, पण त्या पाण्याचा अपमानही होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शिवलिंग सोने, चांदी, स्फटिक किंवा पितळेचं असावं. काचेचं शिवलिंग घरामध्ये कधीही स्थापित करू नका. भगवान शिवांना कधीही स्टीलच्या भांड्यामध्ये जल अर्पण करू नका, असं करणं शुभ मानलं जात नाही. भगवान शंकरांना नेहमी तांब्याच्या भांड्यातच जल अर्पण करा. पितळी भांडी वापरता येतील, पण चुकूनही लोखंडी भांडी पूजेमध्ये वापरू नका. घरामध्ये शिवलिंग असेल तर या नियमांचं पालन देखील नक्की करा. उद्याचा उपवास करत असताना बऱ्याच जणांच्या घरामध्ये शिवलिंग नसतं, तर अशा स्त्रियांना उपवास कसा करावा? तर बघा, भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी माता पार्वतीने देखील कठोर व्रत केलं होतं. तेव्हा त्यांनी मातीचं शिवलिंग तयार करूनच त्यांची पूजा केली होती. खरं तर सोमवारच्या दिवशी मातीचं शिवलिंग करून त्याची पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर त्यामुळे तुमच्याजवळ जर पिंड नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग तयार करून त्याची देखील पूजा करू शकता.
मातीचं शिवलिंग कसं करायचं? मातीचं शिवलिंग करत असताना तुम्हाला स्वच्छ माती घ्यायची आहे, ती चाळून घ्यायची आहे. नुसती बारीक अशी माती आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये थोडासा कापूस देखील आपल्याला कोरडा करून कापूस पिंजून त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. माती शुद्ध करून घ्यायची, घट्टसर त्याचा गोळा करून घ्यायचा, त्याची पिंड बनवायची. त्यानंतर एखाद्या भांड्यावरती ती पिंड ठेवायची. त्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केला तरी ती पिंड विरघळत नाही, कारण की त्यामध्ये थोडासा कापूस असतो आणि खूप कमी आपण बारीक माती घेतो, त्यामुळे जी पिंड पिंड आहे तर ती माती चिकट होते आणि ती पिंड जी आहे तर ती विरघळण्याची शक्यता नसते. अशा प्रकारे जर तुम्ही पिंड बनवली तर ती विरघळणार नाही. तुमच्या पूर्ण अभिषेक होतो, त्यासाठी पूर्ण अभिषेक करा आणि त्यानंतर अभिषेक केल्यानंतर, पूजा केल्यानंतर, बेलपत्र वाहिल्यानंतर, आरती करून झाल्यानंतर त्या भांड्यामध्ये तुम्हाला जास्तीचं पाणी ओतायचं आहे. जास्तीचं पाणी शिवलिंग बुडेपर्यंत ओतायचं आहे आणि ते शिवलिंग तसंच ठेवायचं आहे. पंधरा वीस मिनिटानंतर शिवलिंग म्हणजे शिवपिंडीची शिवलिंगाची पूर्णपणे माती विरघळून जाईल आणि त्याची माती बनेल. त्यावेळेस ते मातीचं पाणी एखाद्या झाडामध्ये घालायचं, फक्त तुळशीमध्ये घालायचं नाही. अशा प्रकारे विसर्जन केलं तरीसुद्धा चालेल. मातीचं शिवलिंग बनवून त्याचं विसर्जन करून, विधिवत विसर्जन करून तुम्ही भगवान शंकरांची पूजा करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप खूप धन्यवाद. har har mahadev.